एका गोष्टीचा आनंद आहे एवढ्यासाठी वाटतोय की ओसाड असणाऱ्या मंडणगडच्या माळरानावर आज 25 एकरमध्ये आज हा हिरवागार चारा आमच्या निखिलच्या माध्यमातून, त्याच्या क्रिम्सन सॉईलच्या ॲग्रोच्या माध्यमातून उभा राहताना खऱ्या अर्थानं आनंद होतो.
आपण पाहत आहात Pavan News.
एका गोष्टीचा आनंद आहे एवढ्यासाठी वाटतोय की ओसाड असणाऱ्या मंडणगडच्या माळरानावर आज 25 एकरमध्ये आज हा हिरवागार चारा आमच्या निखिलच्या माध्यमातून, त्याच्या क्रिम्सन सॉईलच्या ॲग्रोच्या माध्यमातून उभा राहताना खऱ्या अर्थानं आनंद होतो. तर 3 वर्षापूर्वी या ठिकाणी मी ज्यावेळी आलो वाशिष्ठी डेअरी आम्ही सुरू करण्यासंदर्भात, त्यावेळी खूप मोजकी लोक माझ्यासोबत होती. शिवाजी मानेंसारखी असतील, आमचा भाई मर्चंडे, त्या ठिकाणी असणारे आमचे पालघरचे मंगेशजी गोंदेकर असतील आणि अशी अनेक मंडळी होती. हे थोडासा संभ्रम होता शेतकऱ्यांमध्ये, दुसरीकडे दूध जात होतं. खऱ्या अर्थानं वाशिष्ठी डेअरी कुठं आहे, तिचा मालक कोण आहे, कशा पद्धतीने चालणार आहे, कशा पद्धतीने पेमेंट मिळणार आहे. परंतु या सगळ्या मंडळींनी, जुन्या जाणत्या इथल्या स्थानिक लोकांनी असतील, या सगळ्या मंडळींनी विश्वास दिला की आम्ही निश्चितपणे तुम्हाला आमच्या कोकणातली डेअरी म्हणून सहकार्य करू. आणि मग ज्यावेळी त्यावेळेला ज्या गोष्टी त्यांच्याशी बोललो, चर्चा केल्या, माझ्यासमोर काय चित्र आहे, कशा पद्धतीने ही उभारणी करायची आहे आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य कशा पद्धतीने अपेक्षित मला आहे, त्यावेळी या सगळ्यांनी फक्त त्यावेळेला कोणत्याही प्रकारचा ऋणानुबंध, कोणत्याही प्रकारचा जवळीक नसताना फक्त आणि फक्त शब्दावर विश्वास ठेवून दूध संकलन सुरू केलं. 150 लिटरच्या आसपास दुधाचं संकलन सुरू झालं आणि आज जवळजवळ 6,500 लिटर दूध हे मंडणगड तालुक्यात. पहिलं दूध मला जर आलं असेल वाशिष्ठी डेअरीला तर ते मंडणगड तालुक्यातनं साहेब आलं. त्यावेळी इतर ठिकाणी अनेक अडचणी होत्या. सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक लोकांनी शंका उपस्थित केल्या. अनेक आपल्या सोसायट्या ज्या आपल्याशी संलग्न आहेत त्यांनी अगोदर कबूल केलं, पण नंतर अनेक अडचणी आणि कारणं दाखवून दूध देण्याबाबतीत शेवटच्या क्षणी आम्हाला असमर्थता दाखवली. आणि मग त्यावेळेला खऱ्या अर्थानं जर उपयोगी कुठला तालुका पडला असेल आणि शेतकरी पडले असतील तर मंडणगड तालुका. म्हणून जे निखिलनं सांगितलं की आपला चारा साहेब तयार झालाय, निखिलच्या बाबतीत आम्ही एक वर्षापूर्वी म्हणण्यापेक्षा 3-4 महिन्यापूर्वी आमची ज्यावेळी त्याची भेट झाली आदरणीय पवार साहेबांच्या वेळी, त्यावेळी निखिलला म्हणलं, निखिल आता शेतकऱ्यांना जनावरं घेण्याची ओढ लागलेली आहे, जनावरं आपली वाढत आहेत, पण आपल्याला चाऱ्यावर लक्ष केंद्रित करायला लागेल. वाशिष्ठीची ताकद मर्यादित होते, तर या क्षेत्रात काम करताना सुद्धा लागणारी मॅन पॉवर काम करणारी जी अपेक्षित आहे ती अजून साहेब आपल्याकडे तयार होत नाही. त्यामुळे म्हटलं आपल्याला आपण जर डेअरी यशस्वी केली 3 वर्ष शेतकऱ्यांच्या माध्यमातून दूध वाढवू शकलो तर आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना आपण चाराही करू शकतो आपला, हे दाखवून देण्यासाठी तू पुढाकार घे. वाशिष्ठी डेअरी तुला अडचण आली, तू नुकसानीत गेलास तर 100% वाशिष्ठी डेअरी तुझ्या पाठीशी उभी राहील, पण तू हा प्रयत्न करण्यासाठी स्वतःहून पुढाकार घे. लोकांना कळलं पाहिजे की हे आपल्याकडे होऊ शकतं. जसं मगाशी आता या ठिकाणी सांगितलं की आमचा निशांत ज्यावेळी मुंबई सोडून इथे शेतकरी शेती करायला आला किंवा आज दुग्ध व्यवसाय करतोय, निशांत मी पण प्रोफेशनल आर्किटेक्ट आहे. 10-12 वर्ष कन्स्ट्रक्शन आणि बांधकाम क्षेत्रात मी काम करत आलोय, आजही त्या क्षेत्रामध्ये काम करतोय, खूप मोठी कामं माझी चालू आहेत. पण ज्या वेळेला आमच्या कुटुंबाचा निर्णय आला की दुग्ध क्षेत्रामध्ये कुणीतरी उतरलं पाहिजे, आणि त्यावेळी ज्यावेळी जबाबदारी खांद्यावर घ्यायची माझ्यावर वेळ आली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्यावेळी फिरलो सगळे दूध प्रकल्प बघताना, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपण चांगल्या पद्धतीचा दुग्ध व्यवसाय कोकणात करू शकतो. वातावरण, चारा ही काही जुजबी कारणं आहेत, ही कारणं सांगून आपण पळवाट काढतो, पण निश्चितपणे त्याहीपेक्षा कितीतरी पटीने अनेक गोष्टी महाराष्ट्राकडे मध्ये नाहीत, त्या आपल्या कोकणाच्या मातीत आहेत. आणि ह्या कोकणाच्या मातीतच आपला दुग्ध व्यवसाय आणि आपला शेतकरी खऱ्या अर्थानं संपन्न होऊ शकतो. आणि जोडधंदा म्हणून नव्हे तर भविष्यात हा दुग्ध व्यवसाय मुख्य व्यवसाय होऊ शकतो. आणि मग त्यावेळी ठरवलं की आपण एक खांद्यावरती धुरा जी घेतली आहे त्यामध्ये आपण आपल्या तरुणांना समाविष्ट करून घ्यायचं. चाऱ्याचा पायलट प्रकल्प आम्ही केलाय. याच्यातून आपल्याला कळावं की आपल्या आसपास जमिनी असतील तर प्रत्येक शेतकऱ्याने आपला चारा बनवण्यासाठी सक्षम व्हायला पाहिजे. हा चारा जर बनवला गेला नाही तर निश्चितपणे आज निखिल सारख्या काही मंडळींशी आम्ही टाईप करून भविष्यातला चारा साहेब इकडे तयार करणार आहे. पण याचबरोबर गुणवत्तेकडे आपल्याला या पुढच्या काळात लक्ष द्यावं लागेल. आज माझे तरुण सहकारी मित्र इकडे येत आहेत, नुसतं दुग्ध व्यवसाय, इथं डेअरी झाले, आज इथं व्यवसाय वाढतोय, आज आपल्याला ह्या व्यवसायामध्ये पैसे मिळत आहेत 10 दिवसांना म्हणून विचार करू नका, तर आपल्या गुणवत्तेची आपल्याला यापुढं अतिशय काळजीपूर्वक आणि जबाबदारीनं मेंटेन करणं ते गरजेचं आहे. जुन्या शेतकऱ्यांना आम्ही सांगू शकत नाही, कारण त्यांच्या काही मर्यादा आहेत, त्यांच्याकडे काही टेक्नॉलॉजीमधल्या अडचणी आहेत, त्यांच्या बुद्धी क्षमतेप्रमाणे ते बदल करताना त्यांना त्या गोष्टी जमणार नाहीत. पण नवीन या क्षेत्रात उतरणाऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी आत्मसात करणं गरजेचं आहे. आम्ही साहेब यावर्षी जूनपासून एक वेगळा विचार करतोय की या वातावरणात आपली जनावरं तयार होण्यासाठी आम्ही या सिमन्स आपल्याला त्या पद्धतीचं कुठल्या पद्धतीचं मिळता येईल अशासाठी बारामती ॲग्रो असतील, सोनाई असेल आणि अन्य काही अशा अनेक संस्था आहेत की ज्यांचा R&D ज्यांच्याकडे आहे त्यांच्याशी आम्ही संपर्क करतोय की आमच्या या सगळ्या भागाचा आपण अभ्यास करावा. तर या वातावरणात आमची जनावरं गाभण राहिली आणि जर आली तर त्यावेळेला अडचणीचे विषय होतात. माझ्या घरात सुद्धा गाय होती, या वातावरणामुळे एक महिना 15-20 दिवसानं ती पुढे येणार होती, परंतु या वातावरणात 4 दिवसापूर्वी तिचाही प्रॉब्लेम झाला. मला ही एक आपल्याला गोष्ट टाळली पाहिजे. उन्हाळ्यात दूध कमी होतंय तर त्याच्यासाठी ही गोष्ट आपली गरजेची आहे की उन्हाळ्यातलं दूध मेंटेन करण्यासाठी आपल्याला नवीन पिढीला याच्यामध्ये काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी काय करावं यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आपल्याला त्याच्यामध्ये आणखी 2-3 वर्ष काम करावं लागेल आणि त्यानंतर आपण निश्चितपणे आपल्याला आपल्या भागामधली जनावरं जी उन्हाळ्यातही आपल्याला दूध देऊ शकतात आणि बाकीच्या वेळातही आपल्याला आपली जनावरं चांगलं दूध देऊ शकतील अशा पद्धतीची जनावरं तयार करायची, ही आपल्याला सायकल तयार करावी लागेल. आज काय होतंय, दूध अतिशय चांगलं आहे पण पावसाळ्यात अचानक दूध साहेब वाढतंय, शिल्लक राहिलेल्या दुधाला आम्हाला दुसरीकडे देत असताना दर मिळत नाही. त्यावेळी 6 महिने आम्ही जर दूध कमी दर कमी केला तर आमचा शेतकरी नुकसानीत येऊ शकतो. म्हणून माने साहेब आपल्याला पावसाळ्यात आपलं दूध ज्यावेळी कमी होतं वाढतं ते रेट इतर ठिकाणी कमी मिळतो आणि उन्हाळ्यात आता आम्हाला रेट जास्त मिळतोय पण आपलं दूध कमी आहे. आपल्याला उन्हाळ्यात दूध वाढवावं लागेल आणि उन्हाळ्यात दूध जर वाढवायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे योग्य पद्धतीनं काही गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्या नवीन शेतकऱ्यांनी याबाबत विचार करा की 2 सायकलमध्ये आपलं दूध तयार झालं पाहिजे, उन्हाळ्यातही आपलं दूध आलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपली जनावरं तयार केली पाहिजेत आणि पावसाळ्यातही आपल्याकडे दूध असलं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना एक आश्वस्त करतो की या क्षेत्रात अधिक चांगल्या पद्धतीने आपण काम करून दाखवून दुग्ध व्यवसायात हा जिल्हा अग्रसर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण बरोबरीनं काम करू. कारण एक क्षेत्रामध्ये आपण काम केलं की अनेक क्षेत्र उपलब्ध तयार होतात आणि ही क्षेत्र आज माझे तरुण सहकारी, शिक्षित सहकारी आल्यामुळं ते त्यांच्या डोक्यानं करतील. फक्त त्यांना काय आहे, एक कुठला तरी फायनान्शियल पक्का बेस गरजेचा होता आणि तो पक्का बेस हा वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आज उपलब्ध झालेला आहे. काही गोष्टी आहेत, त्या गोष्टींवरती शेतकऱ्यांना पण अडचणी आहेत, त्या गोष्टी आहेत. वेळेचं बंधन पाळा. काही ठिकाणी गाड्या उशिरा येत आहेत, काही ठिकाणी आपल्यालाही थोडंसं दुधाच्या बाबतीत, फॅट SNFच्या बाबतीत काही वेळेला तोटा सहन करायला लागतोय, पण आपण याच्यावरती पुढच्या काळामध्ये मात करू. आपण फक्त धीर सोडू नका. आणि हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय तुमचा आमचा कुटुंबातला आहे असं समजून तुम्ही विश्वास ठेवा. हा सगळा प्रकल्प आहे हा पूर्णपणे शेतकऱ्यांचा प्रकल्प आहे. ज्या ज्यावेळी हा प्रकल्प मोठा होत जाईल त्या त्यावेळी शेतकरी मोठा होईल. याबाबत तुम्ही जी वाशिष्ठीवरती कालपर्यंत आजपर्यंत विश्वास ठेवला तो विश्वास ठेवा. आपल्या विश्वासाला कुठलाही तडा जाऊन देणार नाही. आणि निखिल तुला सांगितलं की या पुढच्या काळात आज तुझा जो चारा आहे तो पायलट प्रकल्प जर तू यशस्वी झाला तर आज प्रत्येक BMC आणि सेंटरच्या बाजूला आज वाशिष्ठीच्या संयुक्त विद्यमाने चारा विक्री केंद्र तुझी देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पुढच्या काळात हा संपर्क चालू ठेवू. काही अडचणी आल्या, कुठल्या अडचणी आल्या तर समजा तुम्हाला कधी भेटायचं असेल तर केव्हाही चिपळूणला या. पण आज जे वाशिष्ठीवरती आपलं प्रेम आहे ते कायम ठेवा. वाशिष्ठी निश्चितपणे जे जे करता येईल आपल्यासाठी ते ते करेल एवढी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. क्रिम्सन सॉईल ॲग्रोला आभार मानतो. विशेषतः दळवी साहेब या ठिकाणी आले. बऱ्याच वेळेला पहिल्या कार्यक्रमापासून ते माझ्या कार्यक्रमाला आमच्या या येत आहेत. खऱ्या अर्थानं या मंडळींचं जे स्वप्न होतं तर त्यांनी जी धडपड त्यावेळी केली होती ते आज आपल्या माध्यमातून कुठेतरी साकार होताना त्यांना समाधान वाटतंय. त्यामुळे ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात. फक्त यातले बारकावे आणि त्यांनी जे आयुष्यामध्ये ज्या अडचणी अनुभवल्यात त्या अनुभव आपण त्यांच्याकडनं शिका, त्यातून आपल्याला सुधारणा करायची आहे. कारण त्यांनी अनेक गोष्टी बघितल्यात आणि त्या कुठल्या अडचणी येऊ शकतात या सगळ्यांचा अभ्यास आणि मार्गदर्शन त्यांच्याकडून घ्या. साहेब, आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, तो असाच राहू द्या एवढीच आपल्याला विनंती करून आपल्या सर्वांचे आभार मानतो.